नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी धनंजय माने आज कासेगाव येथे टॅमॅटोचे बागायतदार आबासो भुसे यांच्या प्लॉटवरती आहे. गेल्या 19 जूनला मी या प्लॉटवरती आलो होतो आणि इथली परिस्थिती जाणली असता या ठिकाणी फुटवे जास्ती आले होते. दुसरी गोष्ट महत्त्वाची, कुठेतरी टमाटा वगैरे दिसत होता, परंतु टमाट्याचा सीझन हा जवळजवळ 90 दिवसानंतर पहिली तोड टमाट्याची चालू असते, परंतु आज मे महिन्यापासून ते आज जुलै म्हणजे जवळजवळ 2 महिने आणि 4 दिवस झालेले आहेत. तर आज या शेतकरी बांधवांनी खरोखर चांगल्या पद्धतीने हा टमाटा त्यांचा आलेला आहे. Myrajkanya Future Life Private Limited कंपनीच्या माध्यमातून आज त्यांना या ठिकाणी हा रिझल्ट मिळालेला आहे. तर आपण त्यांच्याशी थोडी बातचीत आपण करूया. नाव सांगा तुमचं.
आवास महादेव भुसे, राहणार कासेगाव. आम्ही मायकन्या फ्युचरचं एक सेंद्रिय खताचा आम्ही डोस घेतलेला होता आणि त्याच्यामुळे ह्या टमाट्याला आम्हाला आणि द्राक्ष बागेला असा उत्कृष्ट पद्धतीचा फायदा झालेला आहे. आमच्या टमाट्यामध्ये 150 ते 140, 100पासून पुढे सुरुवात आहे आणि 64 दिवसामध्ये हा टमाटा आम्ही आज काढायला सुरुवात केलेली आहे. त्यामुळं अवश्य शेतकरी मित्रांनी हा सेंद्रिय खताचा वापर चांगल्या पद्धतीने करावा असं मी सगळ्या शेतकऱ्यांना माझी विनंती आहे.
धन्यवाद भुसे साहेब. तर शेतकरी बांधवांनो, आपण पाहू शकता या ठिकाणी हा प्लॉट तयार झालेला आहे.
धन्यवाद.
खूप छानपैकी असा हा रिझल्ट यांना मिळालेला आहे. मी एक शेवटचा प्रश्न साहेब आपणास विचारू शकतो. जर भविष्यामध्ये आपण रासायनिक खतं वापराल की सेंद्रिय खतच वापराल?
जर असा रिझल्ट जर आपल्याला वारंवार येत असेल तर आम्ही सेंद्रिय खताकडे वळल्याशिवाय राहणार नाही आणि अवश्य तुमची सेंद्रिय खतं आम्ही विकत घेऊ.
वा वा वा, धन्यवाद साहेब. आणि